बातमीपत्राच्या सुरुवातीलाच पाहतोय बातमी विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. जागा वाटपाच्या घोळामुळे विधानसभेमध्ये फटका बसला असल्याचं वडेट्टीवार म्हणालेत. जागा वाटपामध्ये विलंब झाल्यामुळे विधानसभेत पराभव पत्करावा लागला. 2 दिवसात वाटप झालं असतं तर प्रचाराला 18 दिवस मिळाले असते असंही त्यांनी म्हटलंय. तर बैठकीला नेते उशिरा येत होते, वेळ घालवण्यामागे कुणाचं षडयंत्र होतं का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
20 दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर 2 दिवसात संपला असता तर 18 दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे.